नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. मला माहिती आहे की तुमच्यातले माझे जे बहुसंख्य व्ह्युअर्स आहेत ते त्यांच्या कॉलेज लाईफमध्ये, महाविद्यालयीन जीवनामध्ये वाह्यात होते. एखाद्या मुलीच्या बरोबर मागावर असायचे, तिच्या पिच्छा सोडत नसायचे. ते फडणवीसांच्या बाबतीत माझं नेमकं तेच आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या प्रत्येक ॲक्शनवर माझं बारीक लक्ष असतं. विशेषतः 2014 ते आत्तापर्यंत त्यांचं बारीक निरीक्षण करत असताना विविध वेगवेगळ्या प्रसंगांमध्ये त्यांना मी जेव्हा ऑब्झर्व करत होतो किंवा करतो तेव्हा माझ्या लक्षात येतं की अनेकदा ते घडलं किंवा अनेकदा ते लक्षात आलं की येथे आता फडणवीस राजकीयदृष्ट्या किंवा सत्तेतून बाहेर फेकल्या गेले आहेत, राजकीयदृष्ट्या संपले आहेत, संपणार आहे. पण माझा तो गैरसमज ठरतो मित्रांनो. काही दिवसांनी हा माणूस त्या फिनिक्स बर्डप्रमाणे पुन्हा उभा राहतो आणि आधीपेक्षा नव्यानं खूप पुढे निघून जातो. त्यांचं एक उदाहरण मला इथे द्यायला आवडेल की मुख्यमंत्री म्हणून फडणवीस पाय उतार झाले आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. प्लस उद्धवजींच्या सरकारमध्ये अर्थातच शरद पवार आणि काँग्रेस होती. आणि एक फार मोठं स्वप्न फडणवीसांचं तेव्हा अपुरं होतं आणि ते स्वप्न होतं समृद्धी महामार्गाचं. ज्या पद्धतीनं मी मागे देखील तुम्हाला सांगितलं की मुंबई ते थेट कोल्हापूरपर्यंत जेव्हा हा मुंबई पुणे एक्सप्रेसवे तयार झाला आणि पुढे तो थेट कोल्हापूरपर्यंत गेला, कधी नव्हे ते हा एक्सप्रेसवे तयार झाल्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचा शरद पवारांनी झपाट्यानं प्रगती करून घेतली. आणि यापेक्षा कितीतरी मोठं स्वप्न फडणवीसांनी त्या समृद्धी महामार्गाचं बघितलं होतं. एकाच वेळी उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि अर्थातच त्यांचा सर्वाधिक लाडका विदर्भ केवळ या एका समृद्धी मार्गामुळे खूप पुढे जाणार आहे हे फडणवीसांच्या लक्षात आलं. त्यांनी ते फार पूर्वीपासून स्वप्न बघितलं होतं. अगदी ते विरोधी पक्षात असताना, सत्तेत नसताना किंवा थेट भाजपचे प्रदेशाध्यक्ष असताना त्यांच्या ते मनात होतं की या पद्धतीचा एक एक्सप्रेसवे, ज्या पद्धतीनं परदेशात फार मोठमोठे एक्सप्रेसवे असतात, तो तसा मला थेट गडचिरोलीपासून तर मुंबईपर्यंत उभा करायचा आहे. आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्या 6 महिन्यामध्ये त्यांनी त्या कामाला सुरुवात केली. पण मध्यंतरीच्या काळात जेव्हा ते सत्तेतून पाय उतार झाले, त्यांच्यासमोर हा यक्ष प्रश्न होता की उद्धव ठाकरे आणि त्यांच्या सभोवतालचे सत्तेतले झारीतले शुक्राचार्य समृद्धी महामार्ग त्यात काहीतरी अडथळा निर्माण करतील, तो पेंडिंग ठेवतील. आणि त्यातून त्यांनी त्यावेळचे सार्वजनिक बांधकाम खात्याचे उपक्रम खात्याचे मंत्री एकनाथ शिंदे यांना विश्वासात घेत एक डाव टाकला. त्या संपूर्ण समृद्धी महामार्गाला वास्तविक एक वेगळं नाव द्यायचं होतं. त्या नावाचा इथे मी उल्लेख करत नाही, उगाच आता त्यावर वाद नको. पण त्या भावनेला आवर घालत केवळ राज्याची, महाराष्ट्राची, राष्ट्राची प्रगती व्हावी आणि या समृद्धी महामार्गाचं काम पूर्ण व्हावं त्या हेतूमुळे किंवा त्या केवळ निस्वार्थी भूमिकेतून फडणवीसांनी एक नाव त्या समृद्धी महामार्गाला सुचवलं. आणि अर्थातच बाळासाहेब ठाकरे यांचं नाव समृद्धी महामार्गाला जेव्हा देण्याचं ठरलं, उद्धव ठाकरे उत्साहात कामाला लागले आणि त्यांनी समृद्धी महामार्गाला फारसा विरोध केला नाही. मित्रांनो, आमचा एक मित्र आहे, पत्रकार उदय इंदुमती राजाराम तान पाठक. खूप मोठं नाव आहे. म्हणजे एकदा त्यांना एका सुंदर मुलीला आपली ओळख करून देताना हे नाव सांगायला सुरुवात केली, खालची मान वर केली तेव्हा ती मुलगी पळून गेली होती. एवढं मोठं नाव ऐकायला कोणीच तयार नसतं.
कारण तान पाठक त्यापैकी अनेकांना वाटतं की तान हे त्याच्या कदाचित आजीकडलं आडनाव असेल आणि पाठक हे आजोबांकडलं असेल. राजाराम बाबतीतही असंच वाटतं. एवढं मोठं नाव आणि त्या पद्धतीचं पुन्हा दुसरं मोठं नाव तुम्हाला कदाचित माहीत नसेल आणि ते आहे समृद्धी महामार्गाचं नाव. समृद्धी महामार्गाचं नाव आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग. आणि हा महामार्ग आता आजच्या तारखेला पूर्ण झाला आहे. मित्रांनो, होतं काय की तुम्हाला देखील तो अनुभव आहे, मी देखील त्या अनुभवातून जातो आहे किंवा अनेकदा ते घडतं की पुण्यातून एकदा एक्सप्रेसवेला आपण लागलो की कळंबोलीपर्यंत 1.5 तासात येतो. पण कळंबोली उतरल्यानंतर मला माझ्या घरापर्यंत सांताक्रूजपर्यंत जर मी संध्याकाळच्या वेळेत असेल तर मला 3-3.5 तास लागतात. म्हणजे नवी मुंबई ते पुणे 1.5 तास आणि पुढे 3.5-4 तास. हा जो वेळ लागतो तो अतिशय कंटाळवाणा असतो, त्रासदायक असतो, माणसाला थकवणारा असतो. नेमकं तेच समृद्धी महामार्गाचं होत, म्हणजे त्या बाबतीत देखील तेच घडायचं की नागपूरवरून निघाल्यानंतर थेट इगतपुरीपर्यंत तुम्ही फार तर 6 ते 7 तासात पोहोचायचे. पण इगतपुरीला उतरल्यानंतर तिथून तर घरापर्यंत यायला तेवढाच वेळ लागायचा. केवळ मुंबईत यायला 74 किलोमीटरचा तो रस्ता होता, पण तो पूर्ण होत नव्हता. म्हणजे मोठ्या लांबीचा इगतपुरीपर्यंतचा समृद्धी महामार्ग केव्हाच पूर्ण झाला. सामान्यांसाठी, आपल्या सर्वांसाठी तो खुला करण्यात आला, आपण सारेच त्यावर ये जा करतो. पण काही केल्या इगतपुरीपासून तो महामार्ग पूर्ण होत नव्हता. त्या समृद्धी महामार्गाचे किंवा MSRDCचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक अनिल गायकवाड, एक अफलातून माणूस, मी त्यांच्याविषयी अनेकदा यापूर्वी तुम्हाला सांगितलं आहे. जे अमुक एखादी जबाबदारी त्यांच्यावर टाकली की ते पूर्ण केल्याशिवाय स्वस्थ बसत नाहीत. आणि तुम्हाला हे कदाचित माहीत नसेल की भारतातला सगळ्यात मोठा बोगदा या समृद्धी महामार्गावर आहे आणि तो इगतपुरीचा बोगदा जो अपूर्ण होता.
जवळपास 8 किलोमीटरचा हा बोगदा पूर्ण करणं मोठ्या जिकरीचं काम होतं, कठीण काम होतं. थेट दरीतून वरपर्यंत पहाड खोदून पिलर्स उभे करायचे आणि त्यावर तो ब्रिज उभा करायचा. अत्यंत जिकरीचं, अत्यंत कठीण, क्लिष्ट असं काम होतं. थोडीशी जरी चूक त्यात झाली तरीही गायकवाडांना, महाराष्ट्र शासनाला फार मोठी किंमत त्याची मोजावी लागली असती. पण हे अनिल गायकवाड म्हणजे अफलातून डोकं, त्यांनी ते पूर्ण केलं. त्यांनी आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीनं हा बोगदा पूर्ण केला. त्यानंतरही अनेक बोगदे, अनेक फ्लायओव्हर्स ठाण्यापर्यंत, थेट ठाण्यापर्यंत त्या समृद्धी महामार्गावर होते. आणि हा 74 किलोमीटरचा रस्ता अतिशय आव्हानात्मक पण पूर्ण होत नव्हता. गायकवाडांनी तो पूर्ण केला. आता तो उद्घाटनासाठी तयार आहे. नेमका हा युद्धाचा काळ, फडणवीसांनी वास्तविक वेळ काढून त्याचं उद्घाटन उरकणं गरजेचं आहे. पण सॅल्यूट टू त्या अनिल गायकवाडांना. कदाचित त्यांनी मेहनत घेतली नसती, टाळाटाळ केली असती तर मला असं वाटतं की असाच हा 74 किलोमीटरचा रस्ता रखडला असता आणि त्याचं खापर लोकांनी फडणवीसांवर फोडलं असतं. पण आता तो पूर्ण झाला आहे. त्यामुळे नागपूरपासून तर थेट मुंबईपर्यंत, ठाण्याच्याही पुढे केवळ एक 8 तासामध्ये आता तुम्हाला ये जा करणं सहज शक्य झालं आहे. त्यामुळे विमानाची महागडी तिकीटं किंवा रेल्वेचं रिझर्वेशन मिळतच नाही या अशा तक्रारी आता तुम्हाला करता येणार नाही. स्वतःची कार घेऊन किंवा बाय बस तुम्हाला अगदी सहज नागपूरपर्यंत प्रवास करणं शक्य झालं आहे. आता त्यातली एक फार मोठी गोम तुम्हाला सांगतो, जी कदाचित तुमच्या कानापर्यंत आली नसेल. तुमच्यातले जे फडणवीसांच्या जवळचे आहेत किंवा भारतीय जनता पक्षाचे जे प्रभावी कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत ते, किंवा जे एकनाथ शिंदे यांच्या जवळचे आहेत, त्या साऱ्यांना म्हणून सांगतो की तुम्हाला जर तुमचं आयुष्य समृद्धी महामार्गाप्रमाणे समृद्ध करायचं असेल तर नागपूर टू मुंबई आणि मुंबई टू नागपूर पलीकडे गडचिरोलीपर्यंत या रस्त्याच्या दुतर्फा वेगवेगळे व्यवसाय संकुलं, petrol pumps, hotels, restaurants, malls, food hubs हे सारं उभारण्याची तुम्हाला मोठी संधी चालून आलेली आहे. आणि त्या म्हणजे त्याचे जे वाटपाचे अधिकार आहेत ते जरी त्या त्या खात्याकडे असले, त्या त्या अधिकाऱ्यांकडे असले तरी त्यावर वरदहस्त किंवा वरचष्मा नक्कीच फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचा असणार आहे. ही माझी नेमकी आणि नक्की माहिती आहे. आजपासून कामाला लागा. या ज्या पद्धतीनं तुम्ही कॉलेजमध्ये असताना मुलींच्या पाठीमागे लागायचा, पिच्छा न सोडता त्यांना तुम्ही त्रास देत होता, तेच तुम्हाला आता फडणवीस आणि शिंदे यांच्या बाबतीमध्ये करायचं आहे. काहीही करा आणि या समृद्धी महामार्गावर व्यवसायाच्या प्रचंड योजना आहेत आणि तुम्हाला त्याची संधी आहे. ती संधी दौडू नका. या दोघांना हट्ट करून छोटीशी का होईना जागा पदरात पाडून घ्या आणि आपल्या व्यवसाय त्या ठिकाणी जर तुम्ही उभे केले तर तुम्हाला पुढल्या 10 पिढ्यांची कुठलीही काळजी राहणार नाही. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.